नमस्कार लाडक्या बहिणींनो, आपलं स्वागत आहे आपल्या यू जी एस न्यूज चॅनलवर. आज आपण महाराष्ट्र सरकारच्या महत्त्वाच्या लाडकी बहीण योजनेसंदर्भात मोठे अपडेट घेऊन आलो आहोत. सरकारने जाहीर केलेले पैसे उद्यापासून बहिणींना त्यांच्या खात्यात जमा होणार आहेत. कधी पैसे मिळतील, किती मिळतील, कोणत्या जिल्ह्यात आधी सुरू होणार याची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत, म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. महाराष्ट्र सरकार महाराष्ट्र सरकारने सुरू केलेली लाडकी बहीण योजना ही महिलांसाठी खूप मोठी आर्थिक मदत आहे. या योजनेअंतर्गत पात्र महिलांना दर महिन्याला आर्थिक सहाय्य दिले जाते. याचा उद्देश महिलांना स्वावलंबी करणे, घरगुती खर्चासाठी मदत करणे आणि त्यांच्या हातात थेट पैसा पोहोचवणे आहे. मागील काही महिन्यांपासून या योजनेचे पैसे मिळतील दिले जात आहे आणि यावेळेस नवीन हप्ता उद्या मिळणार आहे. सरकारच्या अधिकृत घोषणेमुळे लाडकी बहीण योजनेचे पैसे उद्यापासून बहिणींच्या खात्यात जमा होणार आहेत. पहिल्या टप्प्यात काही जिल्ह्यांमध्ये पैसे जमा होतील आणि नंतर क्रमाक्रमाने संपूर्ण महाराष्ट्रभर सर्वांना मिळतील. महिलांच्या बँक खात्यात थेट पैसे जमा होतील, यासाठी कोणत्याही शासकीय कार्यालयात जाण्याची गरज नाही. बँक खाता आधार कार्ड व मोबाईल नंबरशी लिंक असणं आवश्यक आहे. अनेक बहिणींच्या खात्यात पैसे मे पैशांचा मेसेज किंवा एस एम एसद्वारे पैसे जमा झाल्याची माहिती येईल. या योजनेअंतर्गत महिलांना दर महिन्याला ठराविक रक्कम सरकारच्या नियमानुसार जसे पंधराशे रुपये दिले जाते, यावेळी तेवढेच पैसे थेट जमा होण्याची शक्यता आहे. आपले पैसे आले आहेत की नाही हे तपासणे. बँक पासबुक अपडेट करा. बँकेच्या मिनी स्टेटमेंट मशीनमध्ये तपासा. मोबाईलवर आलेल्या मेसेज मेसेजकडे लक्ष द्या. ज्यांचे पैसे उद्या जमा होणार आहेत त्यांना थेट एस एम एस मिळेल. तर मंडळी, लाडकी बहीण योजनेचे पैसे उद्या मिळणार ही मोठी आनंदाची बातमी आहे. या योजनेमुळे हजारो महिलांना आधार मिळतोय आणि घर खर्चासाठी थोडीफार मदत होते. तुमच्या खात्यात पैसे आलेत का हे तुम आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. व्हिडिओ उपयुक्त वाटला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. माहिती जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. पुन्हा भेटूया एका नवीन अपडेटसाठी. धन्यवाद.